मी इथे पाहू शकता, ही आहे आपली शेवयाची छानशी खीर अशी बनवलेली आहे. इकडे आहे आपली बटाट्याची चटणी, ही आपली आळूची वडी, इकडे आहे आपला भात आणि हे आहे आपलं वरण आणि ही आपली चपाती. आणि हे बघा, असं छानसं बनवलेलं आहे मी. आणि इकडे तापवलेलं आहे दूध. तर बघा, सगळा स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. आता दाजींना जेवायला वाढते. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार, आज आहे आमचा सुट्टीचा दिवस. तर स्पेशल मेनू आज जेवणासाठी काहीतरी करणार आहे मी, तुम्हाला दाखवते. तर बघा, इकडे लावलेला आहे वरण भाताचा कुकर, इकडे बटाटे उकडत टाकलेले आहेत. बटाटा मला खूप आवडतं सगळ्यांना. आणि इकडं गव्हाची कणिक मळलेली आहे आणि परत त्याच्याबरोबर करणार शेवयाची खीर गोडमध्ये आणि आळूच्या पानाची वडी. तर म्हटलं आज रविवार आहे तर छानसं मेनू बनवावा आणि खूप दिवस झालं गोड वगैरे केलेलं नाही. आणि बापूंना सांगितलेले आहे दूध पिशवी, म्हणजे सॉरी दूध पिशवीच म्हणते, गवळ्याकडचं दूध, म्हणजे ती दूध पिशवीमध्येच पॅकिंग करून देतात, पण गवळ्याकडचं दूध असतं. तर दूध पिशवीमधले जर दुधाची खीर केली तर ते फुटते. तर त्याच्यामुळे बापूंना म्हटलं गवळ्याचंच दूध आणा, कारण इथं भेटतं आमच्या त्या स्टेशनला. तर बापू आणणार आहे दूध, तोपर्यंत मी आळूच्या पानाची वडीचा चीक काढून घेते. जी आळूची पानाची वडी केली की ती जिभेवरती चरचर करते कुणाला खाताना, तर ती चरचर करू नये म्हणून बेलण्याच्या साहाय्याने देठ कापल्याच्या नंतर त्याचा चीक काढायचा, मग ती वडी चरचर करत नाही. तर मी तुम्हाला दाखवते बघा. तर बघा, ही आहे आळूचं पान आणि आपण देठ म्हणजे त्याला आहे देठ, तो देठ असं चाकूच्या साहाय्याने कट करायचा. बघा, केलं मी सगळ्या पाण्यांचं केलेलं आहे, तुम्हाला दाखवते. किचन वाटा आपला स्वच्छ आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. आणि बघा, हे चिक चरचर करू नये म्हणून का चिक निघतोय, तसा चिक काढून घ्यायचा, म्हणजे वडी चरचर करत नाही. चिक निघलंय असं मी अगोदर पण काढले असं होतं, तर चिक निघून जातो आणि मग वडी चरचर करत नाही. तर सगळी पानं मी अशी करून घेणार आहे, तर तुम्ही बघा. तर ताजी ताजी पानं आहेत, आपल्या दारातच आहेत पानं. आणि आळूच्या वड्या आठवड्यातून एकदा तरी खाव्यात, मला वेळ मिळत नाही.
ह्याला होईल तसं. तू खूपच फाडते.
नाही फाडते, ते फाटल्या जाते थोडंसं, ह्याला केलेलं आहे ऑलरेडी. नॉर्मल ह्याने करायचं, मी जरा जोर लावला.
तू खूपच जोर लागते.
नाही, वडी करताना जाईन ते.
सगळीकडे पांगते ना ते.
ते निघून जातं ना बेलण्याला. ओके, आता आपण चिक काढलेला आहे तर पानं असं स्वच्छ धुवून घेऊया. तर आळूच्या पानावरती पाणी काय राहत नाही, तर आपण असं धुवून घ्यायचं नंतर मग.
ते एअर पॉल्युशन असं.
तर इथे घेतलेलं आहे आपण बेसन पीठ. आता ते चाळणीने चाळून घेऊया. उद्या आहे सोमवार, त्याच्यामुळे काही मी जास्त करणार नाही आहे. आणि इथे आळूची वडी बनवण्यासाठी घेतलेलं आहे बेसन पीठ छानसं चाळून. आणि इकडे घेतलेलं आहे <coughs> वाटण वाटून, त्याच्यामध्ये जिरं, थोडंसं तीळ, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची असं वाटून घेतलेलं आहे. इकडं आपण आळूच्या वडीमध्ये टाकण्यासाठी तीळ घेतलेलं आहे. आता मी मिक्स करून घेते हे पीठ. आता आपण हे वाटण टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. छान आता हातानेच मिक्स करते, चमच्याच्या साह्याने नाही करते. आणि तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू पण टाकू शकता. आता आपल्याकडं लिंबू नाही आहे माझ्याकडं, त्याच्यामुळे मी आता कोण झाडाचं आणायला जाणार, त्याच्यामुळं नाही टाकणार आहे. आणि थोडीशी हळद टाकली. आता मी कालवल्याच्या नंतर ना मीठ टाकणार आहे, कारण थोडं जास्त घट्ट पण नाही करायचं.
मला हेल्प करू दे.
आणि हे तीळ त्याच्यात टाकणार आहे.
मला हेल्प करायची.
तिळाने छान चव येते.
हेल्प.
कशाची?
ह्याची. मला बेसन कोरडं कोरडं लय आवडतं.
चमच्याने कालवण्यापेक्षा आपण कोरडं बेसन खाते बघा आमची पोरगी,
पोरगी म्हणतात का?
माझी मुगी
मुगी.
मुगी मुरगा मुरगी. असं छानसं कालवून घ्यायचं. लिंबू पण टाकू शकता, मी काय टाकणार नाही लिंबू. उद्या आहे उपवास, त्याच्यामुळे जास्त काय करणार नाही.
लिंबन असं चव येते जास्त आणि भारी दिसतं.
चव येते वेगळी, भारी दिसतं नाही, छान लागतं. हे आळूच्या पानाची वडी तुम्ही कशी करता ती पण कमेंटमध्ये सांगा. मी केलेली पद्धत तुम्हाला आवडली का ती पण सांगा. तशी रोल रोल करायची. आमच्या दाजींना अशी आवडते. तर पानं स्वच्छ धुवून घेतलेली मी. तर पूर्ण उकडायला ठेवल्यावरती दाखवते मग तुम्हाला.
लोक परत कमेंट करून म्हणते, पावडर कमी लाव, मेकअप कमी कर.
हा नाही म्हणत, नाही म्हणत.
हां.
मी उत्तर द्यायला की तयार.
होय. लोकांचं कसं आहे,
कसं आहे लोकांचं,
कमेंट करून म्हणते पावडर कमी लावा, मेकअप कमी करा.
कोणाला मला त्यांच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही, पण उत्तर तर देऊ शकतो.
हां. एवढं पांढरे दिसते म्हणल्यावर.
ए गप्पा, मी ओरिजिनलच गुरी.
होय.
नाही, लोकांना नाही ना माहिती पण.
तुम्ही माझे नका बोलू, ते आळूची वडी दाखवा.
हां, होय.
उद्या सोमवार आहे ना, मग जास्त नाही केलेली.
हम्म.
म्हणलं नको, उद्या सोमवार आहे.
होय.
चिवताईन ते ओम पण नसतात काय? काय म्हणताय? वय वय बोला.
हम्म. नाही.
बोला की.
चालतंय.
जग जनार्दन आहे, जगाकडे लक्ष द्यायचं नाही.
मग कोणाकडे द्यायचं?
आपल्याला पुढं जायचंय ना, बाकीच्यांकडे लक्ष द्यायचं नाही.
हम्म.
हत्ती चले बाजार, कुत्ते भुके हजार. बरोबर आहे का नाही?
हम्म.
तुम्ही फक्त माझ्या आळूची वडी बघा.
हम्म.
लोकांना तोंड आहे, बोलणार आहे. एखाद्याला रॉंग दिसत असेल बोललं, आपण मनाला लावून नाही घ्यायचं. आपण पण उत्तर द्यायला शिकायचं. बरोबर आहे का नाही?
हम्म.
तुम्ही मला सांगा, मला आळूची वडी ती का नाही?
हम्म.
बघा, भरली आहे. मी ते पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर ठेवणार आहे ही चाळणी आणि त्याच्यामध्ये ठेवणार आहे ह्या आळूच्या वड्या. उकडायला छान झाकण वगैरे ठेवायचं. एकदम सुपर डबल पान लावलेलं आहे. ती वेगळ्या पद्धतीने मी रोल केले आणि हे रेग्युलर पद्धतीनेच केलेले. दाजी म्हणले असंच कर. तर एक 6 पाण्यांच्या वड्या इथं. तर एवढं काय, उद्या आहे उप, त्याच्यामुळं जास्त वायाला जायला नको म्हणून आता त्याच्यावरती झाकण ठेवून देते. आणि इकडे उकडलेले आहेत आपले बटाटे. तर आता बटाटे सोलून घेते आणि त्याच्या आता बटाटे सोलून बटाट्याची चटणी करते आणि मग चपात्या लाटून घेते. वरण भाताला फोडणी द्यायची. बरंचसं काम आहे अजून मला, तर बरंचसं काम आहे मला, तर ते आवरून घेते आणि डायरेक्ट दाखवते तुम्हाला मी कशी केली आळूची वडी वगैरे आणि चपात्या वगैरे. तर आता काम करून घेऊ द्या पटकन आणि भूक पण लागलेली आहे. आणि दाजी म्हणते तुझं तोंड लय पांढरं दिसतंय, तर तुम्हीच कमेंटमध्ये सांगा माझं तोंड पांढरं दिसतंय का? जग आहे जनार्दन आहे, बोलणारच आहे, निगेटिव्ह कमेंट येणारच आहे. तर चला, त्याला लक्ष नाही द्यायचं, पुढं चालायचं आहे आपल्याला, पुढं जायचं आहे आपल्याला, खूप मोठा यूट्यूबचा प्रवास करायचा आहे, त्याच्यामुळं तर चला. आणि मी हे नवीन गाऊन खरेदी केलेलं आहे, कसा दिसतोय ते कमेंटमध्ये पण नक्कीच सांगा. आणि मी इकडं टाकलेलं आहे आता बटाट्याला. बोल की बाळा.
ह्यातला कोणता लाईन चांगला आहे ग? हा आजचा का कालचा?
हां दाखव.
कोणता चांगला यातला?
कोणता लाईन चांगला आहे? ओमनीच काढलंय, ओमनीच केली आहे ना ओम ड्रॉइंग, आणि कट केलंय कात्रीच्या साह्याने. आणि बाप्पू आलेले आहेत दूध घेऊन.
आमचे बापू बापू यातला कोणता चांगला आहे लॉयर?
दूध आणले बाप्पूंनी.
हा का?
तर इकडे आपल्या आळूच्या वड्या उकडून आपण आता कट वगैरे केलेले आहेत आणि इथे तेलामध्ये आपण त्यांना फ्राय करून घेणार आहे छानशा. तर दाखवते तुम्हाला, वड्या टाकते अशा. तर बघा किती छान. आता मंद आचेवरती गॅसच्या फ्राय करून घ्यायच्यात. अजून टाकूया आपण.
पाहू शकता अशा फ्राय होते ते वड्या आपल्या छान. तर मंद आचेवरतीच आपल्याला फ्राय करायच्यात. तर छान अशा कडक होऊन द्यायच्यात मस्तपैकी. असा सोनेरी रंग येऊन द्यायचा आहे त्यांना. तुम्ही पाहू शकता इथं छानशा अशा कुरकुरीत आपल्या आळूच्या वड्या झालेल्या आहेत. मी अशा तळलेल्या आहेत बघा. तर पाहूनच माझ्या तोंडाला पाणी सुटले, काही तुटलेत माझ्याकडून, पण बघा ह्या गोल आल्यात अशा आणि त्याच्यावरती तीळ पण बसलेत बघा, छान झालेत. तुम्हीच सांगा कशा झाल्या. तर आता माझा सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. शेवयाची खीर, बटाट्याची चटणी, वरण भात, आळूची वडी आणि छानशी अशी चपाती. तर तुम्हाला दाखवते बघा. तर छानसं इथं ताट तयार केलेलं आहे. हे केलंय दाजींना, मधी मला आणि चिवताई ओमला, दोघांना एकत्र. तर चला आता फायनली आम्ही जेवण करणार आहोत. तर कसं दिसतंय बघा, एकदम भारी. तर तुम्ही पण या जेवायला. आता खूप भूक लागली, आता आम्ही जेवण करून घेतो.